लोहारा तालुक्यातील जेवळी उत्तर येथे प्रतिवर्षाप्रमाणे साजरी होणारी ग्रामदैवत महात्मा बसवेश्वरांची यात्रा दिनांक सत्तावीस एप्रिल ते दोन मे या कालावधीमध्ये साजरी होत आहे. पुरातन ग्रामदैवत वर्षानुवर्षांची परंपरा या चालीरीतींसोबत आधुनिकतेची कास धरून गाव पातळीवरील विविध क्षेत्रामध्ये भरीव, आदर्शवत आणि नावलौकिक कार्य केलेल्या विविध गुणवंतांचा जेवळी बसवरत्न पुरस्काराने सन्मानित करून नवतरुणांच्या समोर आदर्श ठेवण्याचे कार्य श्री बसवेश्वर यात्रा कमिटीने चालू केलेले आहे. विशेषतः महात्मा बसवेश्वर यांच्या वचनाला अनुसरून मानवता हा धर्म या उक्तीला तंतोतंत पालन करून विविध धर्मातील सर्वसमावेशक गुणरत्नाचा जेवळी बसवरत्न पुरस्काराने सन्मानित केले जात आहेत. एक दत्तात्रय मडोळे यांना पोलीस दलातील उल्लेखनीय कामगिरीसाठी उत्कृष्ट पोलीस. दोन संशोधन विभागातील कार्यासाठी महेश ढोबळे आणि कुमारी सिद्धी अपारी धरणे. तीन युवा उद्योजक धनराज शिंदखेडे आणि महादेव श्रीमान शिंदखेडे. चार सामाजिक कार्यासाठी निळकंठ माणिक शेट्टी. पाच शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श शिक्षक आर व्ही पाटील सर. सहा युवक प्रेरणादायी व्यक्तिमत्व अविनाश दांडेकर, नळदुर्ग पोलीस स्टेशन. सात साहित्य विभाग रामचंद्र सुमन सुभाष साळुंखे, डोंबिवली जेवळी. आठ युवा शेतकरी अभियंता अभिजित विनायकराव पाटील या मान्यवरांचे श्री बसवेश्वर यात्रा कमिटीच्या वतीने सर्वानुमते निवड करण्यात आली असून सदर पुरस्काराचे वितरण दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी सांस्कृतिक सभागृहात मुख्य बाजारपेठेत जेवळी उत्तर येथे म नि प्र गुरु गंगाधर महास्वामीजी, श्री बसवेश्वर यात्रा कमिटी, मान्यवर आणि गावकरी यांच्या उपस्थितीमध्ये सन्मानित करून यथोचित गुणगौरव करण्यात येणार आहे. Gtv मराठी प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.